नमस्ते सर, आपल्यासोबत आहेत कैलास शेठ कामटे साहेब, जे खळदगावचे सरपंच आहेत. पाण्याच्या संदर्भात काय सांगाल? सध्या पुरंदर तालुक्यामध्ये पाण्याची स्थिती काय आहे, काय सांगाल?
पुरंद पुरंदरमध्ये वीर धरण असून वीर धरणात भरपूर पाणी आहे, पण संपूर्ण पुरंदर पाण्यावाचून होरपळलेला आहे. सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. पाणी सोलापूर किंवा विजापूरला आपण गेलं तर दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटर कॅनलनी जमिनीच्या वरून पाणी नेलं आहे. तसं वीर धरणातून उपसा सिंचननी पाणी आणावं. आमच्याकडं प्यायलासुद्धा पाणी नाही. आत्ता जे गावामध्ये टँकर चालू आहेत तर ते टँकर निरा किंवा जेऊर येथून जवळजवळ चाळीस किलोमीटरवरून येत आहेत. आम्हाला उपसा सिंचन करून विहीरचं पाणी द्यावं आणि शेतकऱ्यांची भूक भागवावी. आणि जे आत्ता सध्या खासदारकीचे इलेक्शन होऊ घातलेले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि बी जे पी असेल, ही जी आघाडी झालेली आहे, हे शिवतारे साहेबांनी जे डिसिजन घेतलं आहे, आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहे. ॲक्च्युली बी जे पी आणि राष्ट्रवादीचे लोकं तर काम करतायत, आम्ही पाहुणे कलाकार आहोत, पण आम्ही आमचं काम व्यवस्थित करून इथल्या सुनेत्राताई पवारांना भरघोस मताने निवडून आणू.
योगेश दादा कामटे साहेब, मला एक सांगा, पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रीय बाजारपेठेसंदर्भात तुम्हाला काय वाटते आणि राष्ट्रीय बाजारपेठ झाल्यास काय फायदा होईल पुरंदर तालुक्याला?
पुरंदरमध्ये आता सध्या जर शेतकऱ्याला माल द्यायचं म्हटलं तर पुन्हा मुंबई अशा लांब ठिकाणी शेतकऱ्याला माल पाठवावा लागतो आणि इथं दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ शिवतारे बापूंनी यापूर्वीच प्रशासकीय मंजुरी त्याला घेतलेली आहे आणि अजितदादांनी सासवडला त्यांचे जे बोलणं झालं त्याप्रमाणे अजितदादांनी सांगितलं की आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करून इथं आंतरराष्ट्रीय बाजार दिव्याला हे करू, ओपन करू आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, जेणेकरून शेतकऱ्यांचा माल इथं जवळच्या बाजारपेठेत गेल्यामुळं ते लवकर पोचल आणि नाशवंत माल जो असतो तो सीताफळसारखं, सीताफळासाठी आमचे पुरंदर फेमस आहे. हो, पुरंदरला सीताफळ, कांदा, त्यानंतर भाजीपाला सगळा पिकतो. पण तो लांब पाठवायचं म्हटलं तर ते नासधूस त्याचं प्रमाण जास्त होतं. जर इथं दिला तर शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल आणि येणाऱ्या काळात आम्ही सगळे शिवतारे बापूंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे अजितदादांना अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली सुनेत्रा पवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्याचा प्रयत्न करू.
राजकर साहेब, मला सांगा, पुरंदर तालुक्याचा बारामतीप्रमाणे विकास झालाय का आणि विकासाच्या संदर्भात काय भूमिका असावी असं वाटतंय तुम्हाला?
आता पुरंदरमधल्या किंवा आमच्या खळदमधल्या मतदारांचं असं म्हणणं आहे की बारामतीचा विकास झाला, पण भोरचा आणि पुरंदरचं पाणी बारामतीला जाऊन बारामतीचा विकास झाला. त्या पद्धतीने भोरचं आणि पुरंदरचं पाणी येऊन पुरंदरचा बारामतीप्रमाणे विकास व्हावा. आणि पंधरा वर्ष जे आपण जे ज्यांना मतदान केलं त्यांचं म्हणणं आहे आम्ही विकास केला, पण लोक जरा नाराज आहेत. त्यांचा विकास आपला पुरंदरचा, भोरचा याचा कुठलाच विकास झालेला नाही. त्या पद्धतीने सुनेत्राताई ह्या पहिल्यांदाच या ठिकाणी उमेदवार आहेत आणि दादांनी शब्द दिलेला आहे. त्याप्रमाणे जर विकास झाला तर लोक एक यावेळेस पाहतील. तर आम्ही लोकांना सांगतो की फक्त एकदाच मतदान करून बघा. त्यामुळे सुनेत्राताईंना भरपूर मतदान या ठिकाणी पडणार आहे.
नमस्ते, सोमेश्वर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब कामटे साहेब, तुम्ही मला एक सांगा की महायुतीचे जे उमेदवार आहेत सुनेत्रा वहिनी पवार, आता सर्वच पक्षांनी एकत्रित मोर्चेबांधणी करून पुरंदर तालुका किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचे रणधुमाळी कशा पद्धतीने सुरू आहे, काय सांगाल थोडक्यात?
Baramati loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून सौभाग्यवती सुनेत्रा वहिनीसाहेब अजितदादा पवार यांना उमेदवारी दिलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे हात बट बळकट करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार वहिनीसाहेबांना उमेदवारी दिली आणि त्यांना चांगल्या प्रकारची साथ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि पुरंदरचे माजी जलसंपदा राज्यमंत्री माननीय विजयबापू शिवतारे असतील, या सर्व प्रमुख मंडळींच्या नेतृत्वाखाली baramati loksabha मतदारसंघामध्ये बी जे पीचे जालिंदरभाऊ कामठे असतील, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे असतील, याचबरोबर युवा नेते बाबा जाधवराव असतील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गंगारामदादा जगदाळे असतील, बी जे पीचे तालुका अध्यक्ष शिवसेनेचे आदरणीय विजयबापू शिवतारे, दिलीपबाबा यादव असतील, तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे असतील, माजी सभापती अतुल मस्के असतील, या तिन्ही पक्षांचे प्रमुख आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं युवा नेतृत्व, जिल्हा बँकेचे चेअरमन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे असतील, उत्तमराव धुमाळ असतील, विराज काकडे असतील, मी स्वतः बाळासाहेब कामठे, वंदनाताई जगताप असतील, ही नवीन टीम चांगल्या पद्धतीनं महायुतीचं सुनेत्रा वहिनींचा घरोघरी जाऊन गावामध्ये प्रत्येक गावामध्ये घोंगडी बैठका घेणं, कोपरा सभा घेणं, प्रमुख व्यक्तींना भेटणं, अशा पद्धतीनं प्रचाराचं नियोजन चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. गावोगावी भरपूर प्रकारचा भरपूर विकास निधी दादांनी त्यांच्या यामधल्या कालखंडामध्ये दिलेला आहे. भविष्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर गावोगावी रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, गुंजवणीचा पाण्याचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, राष्ट्रीय बाजार असेल किंवा या ठिकाणी I T park असेल, या सर्व सुविधा नामदार अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतदादा पाटील, विजयबापू शिवतारे यांच्यासमोर साक्षीनं दादांनी दिलेला आहेत. आणि दादांना माझी एक नम्र विनंती राहील की बारामतीमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही लक्ष दिलं त्याप्रमाणे भविष्यामध्ये आपल्या पक्षाचं नेतृत्व बळकट करायचं असेल तर बारामतीचा आम्ही म्हणत नाही सर्व बारामती दादा इकडे लक्ष द्या, पण तुम्ही थोडासा दौंड तालुका असेल, इंदापूर असेल, शेजारी पुरंदर असेल, भोरवेल्हा असेल, या तालुक्यावरती जास्तीत जास्त फोकस करावा आणि आपण दिलेला शब्द जर पाळला तर निश्चित दादांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फळी तीस पस्तीस वर्ष नेतृत्व केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी आपणा सर्व मतदारांना एक आग्रही विनंती आहे की आत्तापर्यंत आदरणीय आपण पवारसाहेबांना पन्नास वर्ष, सौ सुप्रियाताई सुळे यांनी पवारसाहेबांना पन्नास वर्ष नेतृत्व करण्याची संधी दिली, परंतु आता माझी तरुणांना विनंती आहे की आपल्या कुटुंबाचा सर्वांगीण आर्थिक विकास करायचा असेल तर पुरंदरला पाणी येणे गरजेचं आहे. गुंजवणी पाणी आलं तर निश्चित फळबाग उत्पादन वाढेल, ऊसाचं उत्पादन वाढेल. आम्ही सध्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला जवळजवळ पुरंदरमधून पाच लाख टन ते सहा लाख टन ऊस देत आहोत. गुंजवणीचं पाणी आल्यानंतर पुरंदरमध्ये ऊसाचं प्रमाण वाढेल, आर्थिक प्रगती होईल. म्हणून सर्व मतदारांनी आमच्या विनंतीला या ठिकाणी साथ द्यावी आणि महायुतीचे उमेदवार माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान साहेब यांना तिसऱ्या वेळेस पंतप्रधान करण्यासाठी सुनेत्रा वहिनींना घड्याळाच्या समोरचं बटन दाबून मतदान भरघोस मतांनी मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी प्रत्येक नागरिकाच्या प्रश्नाला, अडीअडचणीला वेळ काळ प्रसंग कुठलंही राजकारण न करता ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, प्रत्येकाच्या वेळेला अडीअडचणी प्रसंगाला आम्ही साथ देऊ अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ता या नात्यानं आपणाला ग्वाही देतो. धन्यवाद.